आत्महत्येस प्रवृत्त करून पसार झालेल्या पत्नी व तिच्या प्रियकराच्या पोलीस पथकानं मुसक्या आवळून गजाआड केले. पत्नीला आज दहावा होताच ताब्यात घेतलं तर प्रियकराला काल रात्री राहुरी तालुक्यातील ताहराबाद परिसरातून ताब्यात घेतले. पत्नीला कायमच परपुरुषाबरोबर नको त्या अवस्थेत पाहून संयम सुटलेल्या पतीनं दिनांक अठ्ठावीस डिसेंबर रोजी आपल्या राहत्या घरात गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना राहुरी तालुक्यातील ताहराबाद इथं घडली. मात्र त्यानं गळफास घेण्यापूर्वी सर्व घटना चिठ्ठीत लिहून तसेच मोबाईलवर रेकॉर्ड करून ठेवल्यानं सदर घटनेला वाचा फुटली आहे. रमेश उर्फ रामा भाऊसाहेब गांगड वयवर्ष तीस हा त्याच्या कुटुंबासह राहुरी तालुक्यातील ताहराबाद इथं राहत होता. त्यानं शनिवार दिनांक अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजेच्या सुमारास राहत्या घरात दोरीच्या साहाय्यानं गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना घडली होती. मात्र त्यानं गळफास घेण्यापूर्वी सर्व घटना एका चिठ्ठीत लिहून ठेवली, तसेच त्याच्या मोबाईलवर रेकॉर्ड करून ठेवलं. त्यानुसार रमेश उर्फ रामा गांगड याची पत्नी ताराबाई हिचं शेजारीच राहणारा रवी नामक तरुणाशी अनैतिक संबंध होते. रमेश उर्फ रामा यानं अनेक वेळा त्याची पत्नी ताराबाई व रवींद्र यांना नको त्या अवस्थेत पाहिलं होतं. त्यानंतर आरोपींनी अनेक वेळा रमेश उर्फ रामा याला दमदाटी करून मारहाणही केली होती. आरोपींच्या त्रासाला कंटाळून रमेश उर्फ रामा यानं अखेर गळफास घेऊन आत्महत्या केली. तसेच आरोपीला अटक झाली पाहिजे असा मजकूर त्याच्या मोबाईलमध्ये रेकॉर्ड केलेला आढळून आला. रमेश उर्फ रामा याच्या नातेवाईकांनी राहुरी पोलीस ठाण्यात धाव घेऊन फिर्याद दाखल केली आहे. त्या फिर्यादीवरून आरोपी ताराबाई रमेश उर्फ रामा गांगड, रवी एकनाथ गांगड, सचिन एकनाथ गांगड राहणार तालु ताहराबाद तालुका राहुरी या तिघांवर गुन्हा रजिस्टर नंबर सहा ओब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संहिता कलम एकशे आठ, एकशे पंधरा दोन, तीनशे एक्कावन्न दोन, तीनशे एक्कावन्न तीन, तीन पाच प्रमाणे आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला. पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक समाधान फडोळ, पोलीस नाईक रवींद्र कांबळे, रामनाथ सानप, अविनाश दुधाडे आदी पोलीस पथकानं ताहराबाद परिसरात आरोपींचा शोध घेतला. यावेळी आरोपी सचिन एकनाथ गांगड याच्या मुसक्या आवळण्यात ताब्यात घेतलाय. मात्र मुख्य आरोपी रवींद्र गांगड व मैताची पत्नी ताराबाई गांगड हे दोघे पसार झाले होते. पोलीस पथकानं आरोपी रवींद्र एकनाथ गांगड यांच्या काल दिनांक पाच जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी रात्री नऊ वाजेदरम्यान मुसक्या आवळून ताब्यात घेतले. तर आज मयत रमेश उर्फ रामा गांगड यांचा दशक्रिया विधीचा कार्यक्रम होता. त्या ठिकाणी त्याची पत्नी ताराबाई गांगड ही आली. दशक्रिया विधीचा कार्यक्रम होताच लक्ष ठेवून असलेल्या पोलीस पथकानं आरोपी ताराबाई हिला ताब्यात घेऊन गजाआड केले. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक समाधान फडोळ करत आहेत. VISION PLUS NEWSसाठी मीनाश पटेकर, राहुरी.